एकशे तीस कोटी खर्च करून बनवण्यात आलेल्या पैठण पाचोड तेहतीस किमीच्या हायवे रस्त्याला जायकवाडी धरणाच्या पाटाच्या पुलाजवळ भेगा पडल्याने वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. तडे गेलेल्या रस्त्यामुळे मोठे अपघात होण्याची शक्यता असून याबाबत जागतिक बँक प्रकल्प, सार्वजनिक बांधकाम विभाग व संबंधित कल्याण टोल या ठेकेदाराने तात्काळ हा रस्ता दुरुस्त करून देण्याची मागणी परिसरातील नागरिकांकडून केली जात आहे. सन दोन हजार एकवीस बावीस मध्ये जागतिक बँक प्रकल्प विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्या देखरेखीखाली हॅब्रिड ॲन्युइटी मॉडेल योजनेअंतर्गत कल्याण टोल या ठेकेदार एजन्सी धारकास दहा वर्षाचा करावर एकशे तीस कोटीचे पैठण ते पाचोड या तेहतीस किमी दुपदरी हायवे रस्त्याचे काम देण्यात आले आहे. सदर रस्त्याचे काम दोन हजार बावीस तेवीस मध्ये पूर्ण झाले. मात्र दीड वर्षाच्या आतच पैठण शहरापासून चार किमी अंतरावर असलेल्या पाचोड रस्त्यावरील जायकवाडी धरणाच्या पाट्याच्या पुलाजवळ वीस फूट लांब आणि तीन ते चार फूट खोल भेगा पडल्या आहे. पावसाचे दिवस असल्याने पावसाचं पाणी या भेगांमध्ये जात असल्याने रस्ता जागोजागी फाटत असल्याने सुसाट वेगाने धावणाऱ्या वाहन चालकाचे नियंत्रण सुटून या हायवेवर मोठे अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम जागतिक बँक प्रकल्प विभागाने तात्काळ दखल घेऊन भेगा पडलेल्या पैठण पाचोड रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी रहाटगाव, सोलनापूर, आखतवाडा, खेरडा, नाणेपुसेगाव, दावरवाडी, नांदर परिसरातील ग्रामस्थांकडून केली जात आहे. गाव माझा न्यूजकरिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.